नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. श्रावणी सोमवार निमित्त शहरातील शिवमंदिरात भाविकांची गर्दी, शहरातील रिक्षा चालकांची भूक हरताळ आणि वाहतूक पोलिसांनी राबवली ऑपरेशन ऑल आउट मोहीम. आजपासून श्रावण महिना सुरू झाला असून श्रावणातील पहिल्या सोमवारनिमित्त ठाणे शहरात असलेल्या विविध ठिकाणी शिवशंकराच्या मंदिरात भाविक भक्तांनी शंभूशंकराचं दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ठाण्याच्या बाजारपेठेतील प्राचीन कोपिनेश्वर मंदिरातही आज पहाटेपासून भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येत होते. मंदिरात आज फुलांची वाडी भरली होती. मंदिर संपूर्ण आकर्षक फुलांनी सजवलं गेलं. यावेळेला शिवलिंगावर दुधानं अभिषेक करून शिवामूठ तांदूळ होते तर तांदूळही अर्पण करण्यात येत होते. बेलपत्रही यावेळेला वाहण्यात येत होती. तसंच ठाणे शहरातील विविध राजकीय मंडळींनीही यावेळेला कोपिनेश्वराचं दर्शन घेतलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे शहरात रिक्षा चालकांनी भूक हडताल सुरू केलाय. अनेक रिक्षा चालकांनी सांगितलं की कोविडपूर्वी आरटीओच्या नियमांचं उल्लंघन केल्यास शंभर ते दोनशे रुपये दंड आकारला जायचा, परंतु आता तो वाढवून पंधराशे रुपये करण्यात आलाय. त्यामुळे रोज कमाई करून जीवननिर्वाह करणाऱ्या रिक्षाचालकांसमोर प्रश्न उभा ठाकलाय की दंड भरायचा की घरच्या गरजा पूर्ण कराव्या. रिक्षाचालकांनी सांगितलं की वागळेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळल्यापासून अनेक विकास कामं झाली, अनेक रिक्षाचालकांना रोजगार उपलब्ध झाला, परंतु आरटीओनं गेल्या काही वर्षात सातत्यानं दंड पंधराशे रुपये वाढवून आकारल्यानं आमची मागणी आहे की तो कमी करून पूर्वीप्रमाणे शंभर ते दोनशे रुपये करावा. रिक्षाचालकांनी प्रवाशांची माफी मागितली आहे. आमच्या स्ट्राईकमुळे प्रवाशांना जो नाहक त्रास सहन करावा लागतोय, कारण आमच्या या हडताळामुळे ठाणे शहरात रिक्षा चालत नाहीत. आम्हीही रोजची कमाई करणारे आहोत. एक दिवस प्रवासी म्हणून आमचं दुखणं समजून घ्या, असं ते म्हणालेत.
आहे. मी दहा वर्ष झाले रिक्षा चालवतो. आज संप करण्याचा असा आहे मेन मुद्दा की दीड हजार रुपये फाईन, ही दीड हजार रुपये फाईन हे प- पुष्कळ झाले रिक्षावाल्यांसाठी. तर रिक्षावाला कमवतो सातशे सातशे आठशे नऊशे रुपये, त्याच्यामध्ये तो आपलं घरभाडे भरणार, अ, आपलं किराणा माल भरणार, मुलांचं शिक्षण आहे, गाडीचा गाडीचे फिटनेस, इन्शुरन्स, इतर समस्या आहे. तो हा तो बघणार का दीड हजार रुपये फाईन भरणार? ही फाईन खूप अफाट होते. ही फाईन शंभर ते दोनशे रुपये करण्यात यावी. आणि प- सगळे जेवढे फाईन मारलेले आहेत पोलिसांनी आमच्यावरती, सगळे मोबाईल मधून मारलेले आहेत, ते मोबाईल मधून बेकायदेशीर फाईन मारलेले आहेत. ऍक्च्युली त्यांना डिव्हाइस मशीन दिलेले आहेत प्रत्येक ट्रॅफिकवाल्यांकडे, पण ते ट्रॅफिकवाले डिव्हाइस मशीनचा वापर करत नाही, मोबाईलचा वापर करतात आणि एका जागेवरून फोटो मारत नाही, चालता फिरता बाईक वरून सुद्धा फोटो मारत बसतात सगळीकडे. हे चुकीचं आहे, हे बेकायदेशीर आहे.
पण ट्रॅफिक पण ट्रॅफिक पोलिसांच्या वतीने लोक अदालत चालवले जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस पर्सेंट जे फाईन असेल ते कमी करण्यात.
मी काय बोलतो, आम्ही आम्ही फाईन भरायला तयार आहे, पण कुठल्या फाईन भरायला तयार आहे? डिव्हाइस मशीन मधून तुम्ही जर मारत असाल ते फाईन भरायला तयार आहे, मोबाईल मधून जर तुम्ही मारत असाल तर ते बेकायदेशीर फाईन आहे. यासाठी आमचा विरोध आहे. जो काय असेल फाईन तो दीड हजार करू, दीड हजार ठेवू नका. इथून पुढे आम्हाला ते शंभर दोनशे रुपये फाईन द्या, आम्ही तो शंभर दोनशे रुपये फाईन आम्ही जागेवर भरतो, जागेवर भरतो. आमची जागा आड-, आमची आमची गाडी अडवा त्या जागेवरती. आमचा आमचा काय गुन्हा केला आम्ही तो आम्हाला निदर्शनास आणू द्या, आणून द्या. जागेवरती गाडी उभी करा आणि आमच्याकडून शंभर दोनशे रुपये फाईन आहे ना तो जागेवर आम्ही भरायला तयार आहे. पण पंधराशे रुपये मारू नका. पंधराशे रुपये मध्ये रिक्षावाला तेवढे कमवत नाही. सातशे आठशे रुपये मध्ये त्याचं घर चालवतो तो. सातशे आठशे रुपये मध्ये त्याचे भरपूर खर्च आहे, घरचा खर्च आहे, गाडीचे फिटनेस, इन्शुरन्स, भरपूर त्याला टेन्शन आहे. आणि पहिल्यासारखा धंदा राहिलेला नाहीये. आज आठ नऊ वर्ष झालेले परमिट, आज परमिट कंटिन्यू चालू आहे, त्याच्यावरती कोण बोलत नाहीये. मुंबईच्या गाड्या इथं ठाण्यामध्ये येऊन धंदा करतात, त्याच्यावरती पण कोण काय बोलत नाही. इतर भरपूर समस्या आहेत त्या फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं हे हेच निवेदन आहे, त्या लवकरात लवकर समस्या तुम्ही सोडवावं आणि ह्या लाडक्या रिक्षावाल्याकडे तुम्ही आवर्जून आमच्याकडे लक्ष द्यावं, हीच आमच्याकडे विनंती.
श्रावणी सोमवार निमित्त शहरातील शिवमंदिरात भाविकांची गर्दी. शहरातील रिक्षा चालकांची भूक हरताळ आणि वाहतूक पोलिसांनी राबवली ऑपरेशन ऑल आउट मोहीम. पोलिसांना यंदाची गटारी चांगलीच पावली आहे. दीपामावस्येच्या रात्री गटारी साजरी करून वाहन चालवणाऱ्या दिवट्यांवर नजर ठेवण्यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबवली. या मोहिमेत ड्रंक अँड ड्राईव्ह, विना हेल्मेट, सिग्नल जम्पिंग तसंच नियम मोडणाऱ्या पाचशे तेवीस वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उगारत साडेचार लाखांची गटारी वसुली करत दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांच्या त्यांनी मुसक्या आवळल्या. अमावस्येच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालय क्षेत्रात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या, मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकांची विविध नाक्यांवर तपासणी करण्यात आली. या कारवाईत गुन्हे अन्वेषण विभाग, स्थानिक पोलीस, गस्ती पथक, वाहतूक पोलिसांच्या पथकानं एकत्रितपणे कारवाई केली. यामध्ये शनिवारी एका रात्रीत एकूण एक हजार एकशे नऊ वाहनं तपासण्यात आली. त्यापैकी वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या पाचशे तेवीस वाहन चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. यावेळेला गटारी साजरी करण्याच्या नादात दारू पिऊन वाहन चालवणारे सत्तेचाळीस मद्यपी चालक पोलिसांच्या तावडीत सापडले, तर विना हेल्मेट एकशे दहा दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या मोहिमेत रविवारी पहाटेपर्यंत कारवाई करून चार लाख एकोणसाठ हजार रुपयाचा दंड वसूल करण्यात आलाय.
राज्यात सध्या हिट अँड रन प्रकरण चांगलंच चर्चिले जात असताना नशेखोरांमुळे गेल्या काही महिन्यांपासून अनेक जणांचे बळी गेलेत. त्यामुळे गटारीच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत असे प्रकार घडू नयेत म्हणून ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. प्रत्येक पोलीस स्टेशन मागे वाहतूक पोलिसांची दोन पथकं अशी एकूण पस्तीस पथकं तैनात करण्यात आली होती. दरम्यान ठाणे वाहतूक पोलिसांची एकूण साडेपाचशे कर्मचाऱ्यांची पथकं कामाला लागली होती. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या बारवी धरणात रविवारी संध्याकाळपर्यंत ब्याण्णव टक्के पाणी जमा झालं होतं. शनिवार आणि रविवार सायंकाळपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे अवघ्या काही तासातच दहा टक्के पाण्याची भर धरणात झाली आहे. शनिवारी आणि रविवारी धरण क्षेत्रात सुमारे दोनशे मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. जिल्ह्यातील बहुतांश महापालिका, नगरपालिका, औद्योगिक वसाहतींना बारवी धरणातून पाणीपुरवठा केला जातो. तेवीस जुलै रोजी बारवी धरणात एकावन्न टक्के पाणीसाठा होता. गेल्या तीन चार दिवसांच्या पावसामुळे बारवी धरण वेगानं भरलं. पावसाचा जोर कायम राहिल्यास बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता असून अस्नोली, चांदप, चांदपाडा, पिंपळोली, सागाव, पाटलीपाडा, पादीरपाडा, कारंद, मोऱ्याचापाडा, चोण, वाकडीचीवाडी इत्यादी नदीकाठच्या परिसराला सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या पाणी पातळीत रविवारी दुपारपर्यंत मोठी वाढ झाली होती. इशारा पातळी सोळा पूर्णांक पन्नास मीटर असताना पाणी सोळा पूर्णांक तीस मीटर उंचीवरून वाहत होतं. परिणामी कल्याण अहमदनगर मार्गावर रायतेजवळची वाहतूक बंद करण्यात आली होती. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज ठाकरे यांच्यावर कडाडून हल्ला केलाय. राज ठाकरे यांना नेहमी चर्चेत राहणं आवडतं. चर्चेत राहण्यासाठी शरद पवारांचं नाव घ्यावं लागतं. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं अस्तित्व आता संपलंय. राज ठाकरे यांनी किती वेळा भूमिका बदलावी त्यांनीच विचार करावा, असं आव्हाड म्हणाले. आव्हाडांनी राज ठाकरे यांना जातीच्या राजकारणावरून लक्ष्य केलंय. तुम्हाला जात माहीत नाही, तुमच्या घराखालीच दलित विद्यार्थ्याला मारहाण झाली होती. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर पुण्यतिथी असते तेव्हा तुम्ही तुमचा बंगला सोडून लोणावळ्याला का जाता, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. राज ठाकरे यांनी जातीपातीच्या राजकारणात बोलू नये असं आव्हाडांनी म्हटलंय. परप्रांतीय मुसलमान आणि दलितांच्या विरोधात भूमिका घेतलेल्या माणसानं जातीपातीबद्दल बोलणं हास्यास्पद आहे. त्यांना हास्यविनोद करण्याची सवय आहे, असंही आव्हाड म्हणाले. राज ठाकरे यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं म्हटल्यावर आव्हाडांनी टीका केली आहे. एसी वातावरणात जन्मलेल्यांना आरक्षणाचं महत्त्व काय कळणार, अशिक्षित घरात जन्मलेल्यांना आरक्षणाचं महत्त्व कळतं असं ते म्हणाले. आर्थिक दुर्बळ असणाऱ्या मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही आमची भूमिका आहे, असं आव्हाड म्हणाले. शरद पवारांनी ओबीसी आरक्षण दिलं आणि महाराष्ट्राच्या समाजासाठी काम केलं असंही त्यांनी नमूद केलं. राज ठाकरे यांनी जातीपातीचं राजकारण करू नये आणि आपल्याच घरात गप्पा गोष्टी करण्यासाठी, कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी बोलावं असं आव्हाडांनी म्हटलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी असते सहा डिसेंबरला, तेव्हा तेव्हा तुमचा बंगला सोडून तुम्ही चार दिवस लो-, लोणावळ्याला जाऊन का राहता हे कोणाला माहीत नाही, हे जगाला सांगावं लागेल. तुमच्या मनातला जातीद्वेष किती आहे, धर्मद्वेष किती आहे हे तुमच्या जवळच्या लोकांना व्यवस्थित माहिती आहे. तेव्हा राज ठाकरेंनी निदान जातीपातीच्या राजकारणाबद्दल बोलू नये.
त्यांनी परप्रांतीयाची देखील भूमिका मोठी घेतली.
त्यांनी परप्रांतीयांविरुद्ध भूमिका घेतली, त्यांनी मुसलमानांविरुद्ध भूमिका घेतली, त्यांनी दलितांविरुद्ध भूमिका घेतली. अशा माणसाने जातीपातीबद्दल बोलावं आणि ते पण शरद पवारांबद्दल. काय?
शहराची कचरा कोंडी सोडवण्यासाठी भिवंडीत कचरा विल्हेवाट प्रकल्प उभारण्याची तयारी ठाणे महापालिकेनं सुरू केली आहे. मात्र त्यामुळे ठाणे ते पडघा असा कचऱ्याचा प्रवास वाढणार असून जास्तीचा इंधन खर्च करावा लागणार आहे. सीपी तलाव ते भिवंडी हे अंतर सुमारे साठ किलोमीटरचं असल्यानं कचऱ्याच्या वाहतुकीचा कालावधीही वाढणार आहे. त्यात येथील वाहतूक कोंडीची समस्या आहेच. त्यामुळे नवीन प्रकल्प उभारूनही ठाण्याची कचरा कोंडीतून सुटका होणं शक्य नसल्याचं समोर येत आहे. ठाणे शहरातील खड्ड्यांचा मुद्दा गाजत असतानाच कचरा कोंडीचा प्रश्नही उभा ठाकलाय. ठाणे शहरात रोज एक हजार टन कचरा संकलित होतो. काही वर्षापूर्वी आठशे टन कचरा संकलित होत असे. मात्र आता वाढत्या नागरिकीकरणामुळे कचराही वाढलाय. एकीकडे कचरा वाढत असताना त्याची विल्हेवाट आणि प्रक्रिया करणारी कोणतीच ठोस उपाययोजना ठाणे महापालिकेकडे नाही. दोन वर्षापूर्वी राजकीय खेळीतून ठाणे महापालिकेनं दिवा येथील डम्पिंग ग्राउंड बंद करून भंडारली इथे तात्पुरता प्रकल्प उभारला. आता हा प्रकल्पही बंद झालाय. दरम्यान डायघर इथे कचरा विल्हेवाट आणि प्रक्रिया प्रकल्प सुरू केलाय, पण अजूनही तो पूर्ण क्षमतेनं सुरू झालेला नाही. वास्तविक शहरातून संकलित होणारा कचरा सीपी टँक इथे जमा करून पुढे तो दिवा डम्पिंगला पाठवण्यात येत होता. नंतर हा प्रवास कल्याणच्या भंडारलीच्या दिशेनं सुरू झाला. पण आता हे दोन्ही पर्याय बंद झाल्यानं सीपी तलाव या भर नागरी वस्तीत कचऱ्याचे इमले उभे राहण्यास आता सुरुवात झाली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्रावणी सोमवार निमित्त शहरातील शिवमंदिरात भाविकांची गर्दी, शहरातील रिक्षा चालकांची भूक हरताळ आणि वाहतूक पोलिसांनी राबवली ऑपरेशन ऑल आउट मोहीम. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.